लोकसभा निवडणूक 2024चा निकालाची मतमोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. मराठवाड्याच्या 8 लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय. सध्या संध्याकाळचे 6 वाजून 2 मिनिटं झालेले आहे आणि आतापर्यंत 8 मतदारसंघातील मतदान आपण त्या ठिकाणी जाणून घेऊयात. मतदारसंघ बीडमध्ये पंकजा मुंडे भाजप 6,13,990, तर बजरंग सोनवणे राष्ट्रवादीचे SP 5,92,389 मत त्यांना मिळाले, तर पंकजा मुंडे ह्या बीडमधून आघाडीवरती आहे. मतदारसंघ लातूरमध्ये शिवाजी काळंगे काँग्रेस 3,60,319, तर सुधाकर शृंगारे भाजप 3,23,897, तर शिवाजी काळंगे हे लातूर मतदारसंघातून आघाडीवरती आहे. मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे शिवसेना 2,50,795, तर इम्तियाज जलील 2,97,361 आणि संदीपान भुमरे शिवसेना 4,09,351, तर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे हे सध्या आघाडीवरती आहे. त्यानंतर लोकसभा मतदारसंघ धाराशिवमध्ये अर्चना पाटील राष्ट्रवादी AP 3,77,154 मताने अर्चना पाटील या राष्ट्रवादी APच्या. त्यानंतर ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे गटाचे 6,14,004, ओमराजे निंबाळकर हे सध्या धाराशिव मतदारसंघातून आघाडीवरती आहे. मतदारसंघ आहे परभणी. परभणीमध्ये संजय जाधव शिवसेना UBT Ubatha गटाचे 3,70,938 मतदान त्यांना आतापर्यंत मिळाले, तर महादेव जानकर 2,73,229, संजय जाधव सध्या परभणी मतदारसंघातून आघाडीवरती आहे. त्यानंतर मतदारसंघ नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर भाजपचे 3,84,988, तर वसंत पवार काँग्रेसचे 4,08,328, वसंत पवार सध्या नांदेड मतदारसंघातून आघाडीवरती आहे. हिंगोली मतदारसंघामध्ये नागेश आष्टीकर शिवसेना उबाठा गट 4,29,951, तर बाबुराव कदम शिवसेना 3,35,365, नागेश आष्टीकर सध्या हिंगोली मतदारसंघातून आघाडीवरती आहे. त्यानंतर मतदारसंघ जालना लोकसभा, जालन्यामध्ये सध्या रावसाहेब दानवे भाजपचे उमेदवार 3,75,401, तर मंगेश साबळे 1,18,819 आणि कल्याण काळे काँग्रेस 4,35,876, म्हणजे कल्याण काळे हे सध्या जालना मतदारसंघातून आघाडीवरती आहे. संध्याकाळचे 6 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत आणि आतापर्यंत ही मतदानाची आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाते आहे.